बेलवडे खुर्द गावच्या उपसरपंचपदी सौ संगीता पवार यांची बिनविरोध निवड.
Snow Music Studio.
Patan तालुक्यातील नुकत्याच झालेल्या बेलवडे खुर्द पंचवार्षिक निवडणूक उपसरपंच निवडीमध्ये माननीय श्री नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच श्री सुभाष पवार यांच्या अध्यक्षतेखाली सौ संगीता काशीनाथ पवार यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली.
Snow Music Studio.
बेलवडे खुर्द गावाने आमच्यावर टाकलेला विश्वास आम्ही सार्थक ठरवू आणि निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांना दिलेला शब्द या पाच वर्षामध्ये पूर्ण करू, अशा प्रकारची ग्वाही उपसरपंच सौ संगीता पवार यांनी यावेळी दिली. यावेळी शिवदौलत बँकेचे संचालक हेमंत पवार, बेलवडे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन राजेंद्र पवार, आबा पवार, शंकर पवार, बंडू पवार, शरद पवार, काशीनाथ पवार, युवा कार्यकर्ते किशोर पवार, श्रीकांत पवार, प्रवीण पवार, सूरज पवार तसेच ग्रामपंचायत नवनिर्वाचित सदस्य जयवंत पवार, आत्माराम पवार, महिपती पवार, भीमराव पवार, नंदा लाडे, मंगल सोनार, पारुबाई मांढरे, सविता कंवर, निवडणूक अधिकारी हलकंदर साहेब तसेच ग्रामसेवक देसाई मॅडम व ग्रामस्थ बेलवडे खुर्द हे सर्वजण उपस्थित होते.
Snow Music.